Raigad जिल्ह्यातील सुधागड तालुक्यात दिवसेंदिवस नवनवीन प्रकल्प, उद्योग, फार्म हाऊस निर्माण होत आहेत. या वेगवेगळ्या नव्या प्रकल्प उभारणी दरम्यान स्थानिक भूमिपुत्र व शेतकरी, पशुपालक यांची बडे बडे उद्योजक, व्यावसायिक, विकासक, भांडवलदार यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर मुस्कटदाबी होत असल्याच्या तक्रारीत देखील वाढ होत आहे. वराड जांभूळपाडा गावाकडे येणाऱ्या जाणाऱ्या मुख्य रहदारी व वर्दळीच्या असलेल्या नदी ओढ्यावरील पुलागत व ओढ्यागतच होरिझेन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने बांधकाम सुरू केली असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या बांधकामाविरोधात वराड जांभूळपाडा ग्रामस्थांनी आक्रमक होत नदी ओढ्यातील बांधकामे त्वरित थांबवण्याची मागणी केली आहे. सदरची बांधकामे थांबवली नाहीत तर ग्रामस्थ या कंपनी विरोधात आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा पाली सुधागड तहसीलदार व पाटबंधारे विभाग कोलाड रायगड यांना निवेदनाद्वारे दिलाय. तसेच येत्या काळात आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आम्ही उग्र जन आंदोलन देखील छेडू असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय.
मी संतोष मामा साळुंके, वराड बौद्ध येथे कायमस्वरूपी रहिवासी असून आमच्या गावालगत आणि आमच्या शेतीच्या लगत एक नवीन कंपनी, नवीन प्रोजेक्ट तयार झालेला आहे. तरी ह्या प्रोजेक्ट आमच्या गावामध्ये आला त्याबद्दल आम्ही त्याचे आभारी आहोत, आम्ही त्याचं स्वागतच करत आहोत. परंतु या प्रोजेक्टमुळे आम्हाला ग्रामस्थांना नोकरीचं संधी नाही आहे. आम्हाला ह्या लोकांनी कुठला प्रोजेक्ट आहे काय आहे हे सांगितलं नाही आहे आणि अशीच कंपनी उभी केलेली आहे, जनसंपर्क साधला नाही आहे. ह्या कंपनीपासून आमच्या ग्रामस्थांना आणि आम्हाला, आमच्या गुरंढोरांना काय प्रॉब्लेम होईल हे पण सांगितलं नाही. शेतीवरती कुठले प्रॉब्लेम होतील हे सुद्धा ह्या लोकांनी आम्हाला सांगितलं नाही आणि ह्याही प्रोजेक्ट सुरू केलेला आहे. आम्ही शासनाला नेहमी सांगत असूनसुद्धा शासनाने दखल पण घेतली नाही आणि ह्या लोकांनी प्रोजेक्टचं काम थांबवलं पण नाही. ह्या प्रोजेक्टमुळं आम्हाला भरपूर हानी होणार आहे कालांतराने, कारण का ह्या प्रोजेक्टमुळे ह्याही नदी अडवलेली आहे, पूर्ण नदीचं बांधकाम, नदीमध्ये बांधकाम केलं, त्यामुळे आमच्या या ठिकाणी पूर येण्याची संभावना आहे. कारण का हा एरिया हा पूरग्रस्त एरिया आहे आणि जांभूळपाडा एरिया हा 89 आणि 2005 या साली भरपूर प्रमाणात पूर आलेला आहे आणि जीवितहानी आणि भरपूर प्रमाणात शेतीची हानी पण झालेली आहे. तरी प्रशासनाने याकडे दुर्लक्ष करू नये आणि लवकरात लवकर कारवाई करावी आणि ह्या कंपनीसुद्धा प्रथम स्थानिक लोकांना प्राधान्य द्यावा, स्थानिक लोकांना रोजगार द्यावा, ही आमची मागणी आहे. आम्ही म्हणत नाही का आम्हाला 100% नोकऱ्या द्यावा, आम्हाला तुम्ही 30 ते 25% तरी नोकऱ्या द्या, बाकी इतर लोक समाजांना द्या या इतर परप्रांतीय लोकांना द्या, पण आम्हाला ग्रामस्थांना तर 25% नोकऱ्या पाहिजेत ना. आम्ही पूर्ण मागत नाही आहे.
माझं नाव संतोष शंकर भालेराव. मी जांभूळ वराड बौद्धावाड्यातील रहिवासी आहे आणि माझा आता जो आज इथं नवीन प्रोजेक्ट आलेला आहे ह्याच्या लगत माझी शेती आहे आणि माझ्या शेतीचा प्रोजेक्टमुळे नुकसान होणार आहे. आणि नुकसान होऊनसुद्धा आता आमचा जो येण्या जाण्याचा मार्ग आहे, पूल आहे, यांनी जो आपला हे वालभिंत बांधलेली आहे ती पूर्ण नदीमध्ये बांधलेली आहे आणि या नदीमध्ये वालभिंत बांधल्यामुळे या पुराचा पाणी आहे तो आमच्या पुलावरून जाईल आणि आमच्या <clears throat> लोकांना येण्या जाण्यासाठी जो मार्ग आहे तो बंद होणार आहे. आणि याच्या हे आम्ही वारंवार तक्रार करूनसुद्धा हे प्रशासनाने यांना काय हे केलेलं नाही आहे आणि त्यामुळे आमचं हे जो मार्ग आहे तो बंद राहिल्यामुळे आमचं सगळं नुकसान होणार आहे. तसेच आमची शेताची जी वाट आहे ती वाट या प्रोजेक्टमुळे बंद झालेली आहे, ती तात्काळ त्यांनी आम्हाला खुली करून द्यावी असा आमचा एक हे आहे, इच्छा मार्ग आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी का जो पाण्याचा जो आमचा गुरांचा पाण्याचा जो हे आहे, पाठीमागचा डोहा आहे त्या डोहामध्ये तो पूर्ण बांधकाम त्यांनी केला तो डोहा पूर्ण बंद करून टाकलेला आहे. आणि आता जो आम्ही याच्या इथे बाईट घेण्यासाठी जे आलो तर इथे एवढं मोठं चिखल झालेलं आहे, चिखलावरून आमचे दोघं तिघे सहकारी पडले खाली आणि याचा जर निर्णय त्यांनी त्वरित करावा असं आमची एक प्रशासनाकडे मागणी आहे.